हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर झालं का भाऊ बहिणींना जेवण सगळ्यांचं? माझं तर आत्ताच मस्तपैकी जेवण झालं. पियाला आणायला लावलं होतं. आज शनिवार आमच्या इथला बाजार असतो आज शनिवारचा. तर बाजार काय तुमच्या दाजींना आणायला लावलं होतं मी सकाळी थोडंफार. तसं तर तुमच्या दाजींनी तालुक्यावरूनच बाजार आणला होता, त्याच्यामुळं थोडंफार कुठं वांगी ही संपलेली, बटाटे संपलेली, कोथमीर, मेथीची भाजी असं काय काय म्हणजे जे संपलं होतं ते आणायला लावलं होतं. तालुक्याचा जवळ असतो ना बाजार, त्याच्यामुळं तर म्हणलं या थोडं थोडं घेऊन आपला इथून बाजार. तर दाजी तर तुमचं जातच नव्हतं सकाळी, तुमचं दाजी तर जातच नव्हतं, बळच लावल्यात माझ्यावरच वसकाय लागलं. तुला एवढा बाजार आणून दिला तर का कशाला लावती मला, आणि मी नाही जायचं बाजारला, आणि काय येता इथं इकायला, असंच म्हणत होता. अहो म्हणलं काय बी येऊ द्या, काय आला असेल तीच घेऊन या थोडंफार, असं म्हणून तुमच्या दाजीला मी सकाळी बाजारला लावलं. आणि त्यात मग आता पिया आली शाळेतून. पिया शाळेतून आल्यावर ती गेली ह्याला म्हणजे बाजारात खायला घेऊन यायला. आता बाजार दिवशी तुम्हाला तर माहितीच असेल बाजार दिवशी काय असतं, खायची दुकानं ही आलेली असतात, भजी, जिलाबी, बालुशाही असं भेळ ही असं येतं विकायला. मग तसा मला तर नाही बरं का नाद, मी कवा तरी कवा तरी आणून खात असते जिलाबी ही खाऊ वाटल्यावर. आली बाई शाळा, वाट बघितली का माझी?
हम्म. कोणाची?
माझी
तुझी बघितली होती पण आले.
हा
शिवण्या गावातच आहे.
का
ती म्हणली मी येते भाऊ बरोबर.
बर. आणि हळदी कुकाचा झाला का कार्यक्रम?
हा.
लय वाट बघितली ना, लय नटून ये असं ना.
बारा वाजता गेले ते सगळे. दहा वाजता पण आलत्या बाया.
मग बारा वाजता गेली, मग दोन तास तिथं होते का नव्हते? कवर बसायचं तिथं. हा तर शाळेत कार्यक्रम होता आज हळदी कुंकाचा. अपूर्वाचे म्हणजे आमंत्रण आलं होतं, पण मी काय गेली नाही भाऊ बहिणीनं. आणि अपूर्वा पण लय महाग लागली होती, आठ दिवस झालं महाग लागली, पण मी काय गेलीच नाही. तर असू द्या, जा हातपाय धुवून खायला आणलंय खाजा पळ, शिवण्यासाठी येईल.
पप्पा गेले ते.
पप्पा गेलं कामाला. तर मग पिऊला आणायला लावलं होतं खायला, तर ती आली घेऊन खायला. ती काय बालुशे कुठं जिलाबी ही पोरींला. तसं तर आता तालुक्या बाजार दिवशीच गेलं तर असतंय खायला, नाही तर आणत नाही खायला, विषय असा होतोय. जना हातपाय धुवाचा पळ, ती गळ्यातलं काढून तिकडं ठेवू, इथं मिशनीवर राडा करत जाऊ नका.
हम्म.
तर भाऊ बहिणीनं चला म्हणलं एक तुम्हाला सांगती, अनघा बिराजे.
अनघा बिराजे म्हणून एक बाय आहे, तिचं नाव आहे अनघा बिराजे. तर आता विषय असा आहे भाऊ बहिणींनो, ती बाय आहे ना सतत व्हिडिओ कसं पण असू द्या, सतत तिला पगार तर काय मी देत नाही, पगार देत नाही हो भाऊ बहिणींनो तिला मी, पण तिची नीती नियमाने प्रत्येक व्हिडिओला कमेंट असती का माय. आणि कमेंट कशी माहितीये का, तिच्या तिची जी स्वतःची लँग्वेज आहे ना, म्हणजे तिची त्या पद्धतीची कमेंट असती, म्हणजे जी तिचं संस्कार आहेत ना तीच त्या कमेंटमध्ये असते. ती दुसऱ्याला काय म्हणतात का नाही, ज्ञान शिकवाय, ज्ञान पाजळाय, फुकाटचं फुकाटचं ज्ञान, फुकाटचं स सरलं काय म्हणतात, फुकाटचं ज्ञान द्यायला ती सतत अशी कमेंटमध्ये असती. तर आता विषय मी तिच्या कमेंट बी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तर मला काय म्हणायचंय भावा बहिणींनो, हो का आता मी माझं कसं आहे, मी स्पष्ट बोलते, स्पष्ट बोलणारा माणूस ह्यो माणसाच्या नजरेत खटकतोच. आणि मी जर कोणाच्या नजरेत खटकत असेल ना भाऊ बहिणींनो, तरी मला काय प्रॉब्लेम नाही, कारण की ज्या जी मन चंग आहेत ना तीच माणसं माझं मन ओळखून घेणार. बाकीची काय आहे, त्यांचे जसं संस्कार आहेत, जसं त्यांचं म्हणजे जशी त्यांची नियती आहे त्याच पद्धतीने ती मला बघणार आहेत. कावीळ झालेल्या माणसाला सारं जग ही पिवळच दिसतं. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, त्याला आपण सारखं काही सांगण्यात काहीच अर्थ नसतो, बरोबर का नाही? तर विषय असा आहे की तिला आता काल मी व्हिडिओ टाकलं होतं ह्याचं, कशाचं, आपलं घागरा शिवलेला, परत तुम्हाला सांगते ती साडी शिवलेली, परत घागऱ्याला ब्लाऊज शिवलेला, असं व्हिडिओ टाकलं होतं. तर आता त्याच्यावर मला बऱ्याच भाऊ बहिणींनी ज्या मला म्हणजे बहिणींनी अशा चांगल्या म्हणजे चांगल्या कमेंट केल्या, ज्या ज्या ज्याला जसं वाटेल तशाच, म्हणजे शक्यतो माझ्या आहे ना जी मला कधी म्हणजे कधी कमेंट नुसत्याला व्हिडिओ बघून लाईक करणाऱ्या बहिणींनी सुद्धा कमेंट केलेल्या आहेत त्या व्हिडिओला. तर आता ह्या छपऱ्यांना म्हणजे कसं आहे, ही बाई प्रकारवाली एक छपरी, परत तुम्हाला सांगती ती अनघा बिराजे, परत अजून तुम्हाला सांगती अशा बऱ्याच आहेत व काय ते आता ते नाव, आता मी फक्त अनघा बिराजेसाठीच ह्यो माझा व्हिडिओ आहे. आता ती बाई प्रकारची ती थर्ड क्लास बाई, तिला तर लेकरं कळत नाही तर बाळ कळत नाही, तिला तर तिच्या आईनं अशी रस्त्याची आल्या गेल्याचीच काढली का काय तिला कुणास ठाव त्या प्रकारवालीला.
तिच्या चिमणीचा प्रकार दाखवते ती येऊन कमेंट मध्ये. तर भावा बहिणीनं आता ती अनघा बिराजे आहे ना, तिला एक मला उत्तर देऊ वाटलं म्हणून मी तिच्यासाठी व्हिडिओ बनवते. नाही तर तिची तेवढी पण लायकी नाही की मी तिला उत्तर देईन, एवढी पण तिची लायकी नाही. पण तिचं फुकाटचं ज्ञान आता ती पाजाळतीच येऊन म्हणून तिला म्हणलं चला उत्तरच द्यावं. तर हिथं जर तुमच्या पूनमताईचं जर काय चुकलं तर नक्कीच सांगा तुम्ही. तर आता अनघा बिराजे काय काय म्हणती, तर आता कालच्या व्हिडिओवरची मी तिची कमेंट वाचली होती, पण तरी पण मी नजर अंदाज केली. नजर अंदाज म्हणजे नजर अंदाज मी तिच्या प्रत्येकच व्हिडिओच्या कमेंट करते, असं नाही की कालच्याच व्हिडिओच्या. पण कालचं व्हिडिओ मी जे शिवण क्लासचं व्हिडिओ जे टाकलेलं होतं का नाही, आता मला भाऊ बहीण म्हणतात काय काय की पूनमताई कटिंगचा व्हिडिओ टाका, शिकण्यासारखं म्हणजे ब्लाऊजची कटिंग टाका, तुमची शिलाई एकदम भारी आहे, असं आहे तसं आहे. भावा बहिणींनो टाकायला काय नाही, पण त्या लायकीची काय लोक नाहीत की आपण कुणाला आहे ना आपलं ज्ञान जर दिलं ना तर आपल्या ज्ञानाची म्हणजे आपण जर काय शिकण्यासारखं जर काय टाकायचं म्हणलं ना तर आपल्या शिकण्याची टल्ली उडावत्यात. आणि आपल्या एवढ्या किमती म्हणजे किमती जी असतं ना हे असं टॅलेंट माणसापासलं ही किमती टॅलेंट वर आहे ना, असल्या बावळाट लोकांची आहे ना वाईट बोलून घेऊन स्वतःच मन नाराज करून दुखवून घ्यायचं नाही. त्याच्यामुळं ही लायकी नाही ह्या लोकांची, बावळटांची, ह्यांना चांगलं बघू वाटत नाही. ह्या म्हणजे ह्या थर्ड क्लास लेवलच्या बाया आहेत ना, ह्या दुसऱ्याला ज्ञान पाजळाय बसलेल्या, ह्यांना चांगलं आणि त्या चांगल्या जर कोणाची तारीफ झालेली ती तर अजिबातच बघू वाटणार नाही, अशा बाया आहेत ह्या. तर अनघा बिराजेची कालची माझे कमेंट तुम्हाला मी तिला वाचून दाखवते, म्हणजे काय मी म्हणत नाही, ती बरोबरी करती दुसऱ्या माणसाची ना आपली, म्हणजे म्हणजे तिचं म्हणणं कसं आहे की एखादा माणूस माणूस जर ऑफिसर असला ना तर सगळ्यांनी खुर्चीवरच बसून काम केलं पाहिजे असं तिचं म्हणणं आहे. आणि एखादा माणूस जर रस्त्यावर खडी फोडायचं काम करत असेल ना तर सगळ्यांनी जाऊन खडीच फोडली पाहिजे असं त्या बाईचं म्हणणं आहे. तर त्या अनघा बिराजेला मला सांगायचंय की तू शाळेत जात होती का शाळेच्या महाग जात होतीच? इडी इडी अवलाद बाये, ज्याचं त्याच ज्याचं त्याचं काम वेगळं हाय. ह्या जगात असा कोणताच माणूस नाही सगळं सारखंच काम करणारा. ज्या ज्या त्याच्या आवडीनुसार जे ती काम करतोय, मग तुझा नियम तू दुसऱ्यावर कशाला लागू करते ग बाई? हम्म मला जी आवडल ती मी काम करणार, मला जी पटल ती मी वागणार, माझ्या म्हणण्यानुसार तू थोडीच राहणार आहे. हम्म आणि तुझ्या म्हणण्यानुसार मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागायला मी काय तुझ्या हाताखालची कटपुतली आहे का काय? होय ग?
आता तिच्या कमेंट मी आहे ना दाखवते भाऊ बहिणीनं वाचून. इतकी टोचून बोलती आणि इतकी घाल म्हणजे घालपाडी आहे ती, घालपाडी. तिची आई मला वाटतंय की अशीच घालपाडीच होती का काय कुणास ठाव, जावा भावांची अशी टचक टोमणं ती तसल्या देतात का बाया? काय काय बायांना सवय असते बघा, कुणाचं चांगलं बघू वाटत नाही, त्यांना नुसतं टचक टोमणं तसलं असं तोंड वाकडं करायचं एखाद्याचं चांगलं बघितलं, अशी काय काय बायांना खुडी असते त्या. त्यातलाच ह्यो प्रकार आहे अनघा बिराजे तर बाई प्रकारचा ह्यो त्यातलाच एक प्रकार आहे. तर तुम्हाला सांगते ती काय म्हणती, सगळ्यात धनगरी जीवन मधील बानाई. कालच्या व्हिडिओवर माझ्या त्या शिवण क्लासच्या शिवले कपडे शिवलेल्या व्हिडिओवर आता बऱ्याच लोकांनी मला म्हणजे जी माझी कला आहे ती काय त्यांना आवडली, त्यांनी चांगल्या कमेंट केल्या. मग आता हिला कुठं राहू वाटतंय या आता ज्या माणस जो माणूस आपल्या डोळ्यात खटाकतोय त्याची तारीफ बघून ही जी लागली ना आग व्हायला, हिला मिरची चोळू का चटणी भरून घेऊ असं व्हायला लागलं ना, मग ही जी आग व्हायला लागल्यावर हिला काय कशी तुलना तुलना करायला आली मग कमेंट मध्ये. तर तिची कमेंट वाचून दाखवती. सगळ्यात धनगरी जीवन मधील बानाई ही गृहिणी अतिशय सुंदर, अतिशय हुशार, सुगरण, संस्कारी, कला कौशल्यामध्ये निपुण अशी चुलीवर उत्तम वेगवेगळे पदार्थ बनवते, सर्व प्रकारची कामे करून कलाकुसर करते, पूनम सारखा मीपणा तिच्यात नाही. तर आता तिला मला सांगायचंय की बाई बर का अनघा बिराजे, तुला सांगती तू का तू का करत नाही मग तसं, तुझं सांग ना तू. होय माझी तिची बराबरी करस तर तुझी तिची कर ना, तू का ग फदाल मांडून घरात बसून लोकांच्या व्हिडिओवर कमेंट टाकत बसतीच, तुझं फदाल मांडून. होय ग, माझी तिची बराबरी करूस तर तुझी तिची कर ना, माझी तिची बराबरी करून तुला काय भेटणार आहे? तिचं काम त्या माता माऊलीचं वेगळं, माझं मा काम वेगळं, बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? तुम्ही सांगा आता ती जी ती बानाई आहे, ती जी धनगरी जीवन जी मधील म्हणजे धनगरी जीवन जे चॅनल आहे त्यातली ती बानाई ताई असल कोण, म्हणजे आता आपल्या मी काय एवढं युट्यूबवर व्हिडिओ पुरतीच ऍक्टिव्ह राहते, जास्त आपण काय ऍक्टिव्ह राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय कोणाचं माहिती नाही. पण ती कोण माता माऊली असल ताई कोण का असना, ज्याची त्याची जीवनशैली वेगळी असती आणि ज्या ज्या त्याच्या ज्याची त्याची आवड ज्या त्या कामात असती, त्या बिचारीची जीवनशैली तिच्या जगण्याचा आनंद तो तिच्या जी ती करती त्यात आहे तिला, ती ती करती, बरोबर का नाही?
तिचं जी जीवन जगायला तिला ज्या पद्धतीनं आवडतं त्या पद्धतीनं ती बिचारी जगती, बरोबर का नाही? मग त्या बानाई ताई कोण आहे, त्या ताईसारखं सगळ्यांनी जीवन जगावं असं नियम आहेत का? आता ही लोक कुठं कुठं फिरायला जात्यात, फॅन्सी फॅन्सी कपडे घालून, अर्धाली कपडे घालून, शॉर्ट कपडे घालून, परत चष्मा लावून, भलं मोठा मोठालं केस कापते कापून, असं अर्धाली केस कापून, अशा कितीतरी अशा महिला मी म्हण गोव्याच्या किनाऱ्यावर कुणी हापचाड्या घालून जातय, कुणी नुसतं आतल्या तसल्या ब्राच घालून हिंडते त्या, अशा म्हणजे कितीतरी महिला आहेत. मी म्हणजे असं काय काय टायमाला व्हिडिओला येतं. मग मला काय म्हणायचंय, त्यांचं जीवन त्या जगते, ते आपलं त्याच्यावर त्या आपलं त्याच्यावर काही आहे का की तुम्ही आमच्यासारखं जीवन जगा, तुम्ही आमच्यासारखं जीवन जगा. आम्ही कसं, आम्ही म्हणजे आमचा अवतार बेकार असत्यात, आम्ही हाय ह्या अवतारात व्हिडिओ काढतो, आम्ही रोज वांगी बटाटी खातो, आमच्या जेवणात काय रोज धड नसतं, आम्ही जे जे आमच्या जे समोर जे असेल तीच आम्ही खातो, आमच्या जीवनात जे आम्हाला योग्य वाटलं असंच राहतो, आमच्या जीवनातलं शब्द असं शुद्ध नसत्यात, अशुद्ध शब्द असत्यात. म्हणजे आमच्या जीवनात आम्ही आहे ना जसं करल तसंच आम्ही ते म्हणजे त्या लोकांवर आमची जबरदस्ती आहे का की तुम्ही काही करा ना आमच्यासारखं जीवन जगा म्हणून. अरे ज्याच्या त्याच्या जीवन जगण्याची पद्धत वेगळी असती, ज्याच्या त्याच्या खाण्यापिण्याची पद्धत वेगळी असती, ज्याच्या त्याच्या राहणीमानाची पद्धत वेगळी असती, ज्याच्या त्याच्या मर्जीनुसार जो तो माणूस आपापल्या पद्धतीनं आपलं जीवन जगत आहे. मग कुणी कुणाची तुलना करायला तुला काय रोजानं ठेवली का ग बाई? हा, राहिली गोष्ट तर त्या बानाई ताईची, तर ती बानाई ताई जी तिच्या पद्धतीनं तिची जीवनशैली आहे त्या पद्धतीनं ती जगती, त्या पद्धतीनं ती करती खाती, तिचे जीवन तिला जगण्यात जे आनंद मिळतो त्या पद्धतीनं ती जगती. राहिली गोष्ट तर आता माझी तुलना तू त्या ताई बरोबर केली, त्याच्यामुळं मी तुला माझ्या पद्धतीचा दोन शब्द सांगते. माझ्या जीवन पद्धत, माझ्या जीवनाची शैली, माझ्या जीवनाची पद्धत जगण्याची अशी आहे बर का, तुला सांगते मी बर का, येड येड घाले. माझ्या जीवनाची पद्धत अशी आहे की मी एखादी जर बळच मला जर वाट गेली ना तर तिला तिची लायकी दाखवती, ह्यात मला आनंद मिळतो. जर मला विनाकारण एखादी त्रास देत असेल ना तर तिचा मी उकळात घालून कुटती, ह्यात मला आनंद मिळतो बर का. मला माझ्या म्हणण्यानुसार म्हणजे राहिली गोष्ट तर आंघोळ आंघोळीचा आता तिचे ती बी कमेंट वाचून दाखवती. आंघोळ माझ्या मनाला वाटेल तेव्हा मी करणार, त्यात माझ माझं मला माझी शरीर कसं ठेवायचंय, मला चिकन दिसायचंय का वक्त दिसायचंय, ही माझी आवड आली ना, ह्याच्यावर मी डिपेंड आहे सगळं. ही मला म्हणजे मला किती नटायचंय, मला कसं राहायचंय, ही माझी आवड आली. मला वक्त दिसायचंय का मला चांगलं दिसायचंय, मला कपडे कशी घालायच्यात, कपडे कशी पहिन पहिनायच्यात, ही माझी आवड आली. ही तुझी तुझ्या सल्ल्यानुसार मी नाही आमचं जीवन आम्ही जगू शकतो म्हणजे बदलू शकत नाही ना. राहिली गोष्ट तर पाची पकवानाचं, अगं तुला तुला कशा कमेंटमध्ये येऊन आता तू कशी स्वच्छ होऊन, आता तू स्वच्छ होती का नाही होती तुझी तुलाच माहिती, पण तुला वाटत असेल मी रोज आंघोळ करून लोकांना वाईट वाईट कमेंट टाकल्याने माझं शुद्धीकरण होतंय, असं नाही. शुद्धीकरण तुझं आधी मन तुझं शुद्ध कर, तुझं मनाचे शुद्धीकरण. कुंभकरण मेळावा एवढा मोठा भरलाय ती कुंभ मेळा, तिथं जायचं ना झालं असतं तुझं शुद्धीकरण, तुला सगळं जग चांगलं दिसलं असतं. अगं जशी तू तसंच तुला माणूस दिसायला लागलंय अलीकडं अलीकडं. काय करते कुंभ मेळ्यात जायचं ना बाय, तेवढंच तुझं पुण्य आपलं पाप धुवून गेलं असतं आणि पुण्याची वाट दिसली असती तुला. तुझ्यासाठी स्पेशल व्हिडिओ, तू माझ्या प्रत्येक व्हिडिओला माझ्या वाईट कमेंट करते ना, ती टोचून बोलायच्या टोचून बोलायच्या म्हणजे तुझ्या त्या वाईटच आहे, तुझं बुद्धिमत्ता वाईट आहे, ती तुझ्या कमेंट मध्ये दिसून येते. तर आजची ती तुझी मला जी कमेंट आहे ना ती बी वाचून दाखवती. आता ती मला काय म्हणती, पूनमबाई. आता ह्यो गडी आहे, गडी गडी ती अनघा बिराजे आहे ना, आता माझ्या तोंडाला लय वाईट वक्त येत आहे भावा बहिणीनं, त्यो गडी आहे. तर त्यो गडी काय म्हणतो या, अनघा बिराजे नावाचा गडी, आज पूनमबाई आज तीन दिवस झाले आंघोळ केली नाहीस, गाऊन पण बदलला नाही, याबद्दल तुझे मनापासून हार्दिक अभिनंदन. सव्वीस जानेवारी रोजी अस्वच्छतेचा पुरस्कार तुला जाहीर झाला आहे. म्हणजे मला आहे ना तिनं अस्वच्छतेचा पुरस्कार जाहीर झालाय असं म्हणजे तिने मला कमेंट टाकली. बर माझी माझी तयारी आहे हाय ह्या अवतारात पुरस्कार, हाय हाय ह्या अवतारात येऊन पुरस्कार घ्यायची, स्वच्छ होऊन तू ये बरं पुरस्कार द्यायला, आणि तो पुरस्कार मला तुझ्याच हस्ते घ्यायचा आहे. बर का अनघा बिराजे, तुझी मला अस्वच्छतेचा जी पुरस्कार म्हणली ना जाहीर झाला आहे, तुला जर खरी तुझ्या बापाने काढली ना तर तू स्वच्छ होऊन ये आणि मला अस्वच्छतेचा पुरस्कार द्यायला तूच ये. मी माझी जी तुला ह्यो अवतार माझा दिसतोय ना, ह्यो हाय असा हाय ह्या अवतारात येऊन तुझ्यापासून पुरस्कार मी घेणार.
कळलं का? राहिली गोष्ट तर तुझ्यासारखी सवय नाही ग मला स्वच्छ होऊन लोकांची धुनी धुत बसायची कमेंट मध्ये येऊन, बरोबर का नाही? तुझं आणि माझं राहणीमान वेगळं. जरी मी तुला सांगते तीन दिवस जरी एका गावांवर जरी असली तरी तुझ्यासारखी कुठं लोकांना वाईट वाईट बोलत बसली या विनाकारण विनाकारण टचक टोमणं मी कुणाला देत नाही. जी जी आई आहे ना टचक्या टोमण्यावाल्या बरोबर गेली ना तिची आईच अशी लोकांना आहे ना टचक टोमणं देत बसती, बरोबर का नाही? टचक टोमणं कोण देतं माहित आहे ना? जी जे संस्कारच तसे आहेत ना तिलाच टचक टोमणं द्यायला येतात, मला टचक टोमणं द्यायला येत नाही. हो, तुझ्या कमेंटवर मी धडधडीत तुझं नाव घेतलं आणि धडधडीत तुला उत्तर पण दिलं. तर तुझं संस्कार आहेत ना त्याचं शुद्धीकरण कर. तुझ्या संस्काराचं शुद्धीकरण करणं तुला लय गरजेचं आहे. तेव्हा तुला आहे ना आणि लोकांच्यात ह्याच्या त्याच्यात आहे ना तुलना करायच्या बंद कर. जो तो आपापल्या पद्धतीनं जीवन जगतोय, कोणाला कसं आवडेल तसं तो जगणार. आणि तू म्हणली का नाही तुला जाहीर पुरस्कार जाहीर झालाय, म्हणजे जाहीर पुरस्कार मला आहे ना जाहीर झालेला आहे स्वच्छतेचा, तुला आहे ना पुरस्कार ज्ञाना, तुला फुकाटचं ज्ञान पाजळायचा पुरस्कार जाहीर झालाय, तो बी घेऊन ये. बावळा टावलात ह्याच्यात त्याच्यात तुलना करत बसत या. आणि कोण किती काय म्हणतात का नाही, सगळ्यांचं जीवन एकसारखं कराय बघतंय. अगं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जो तो आपापलं जीवन जगणार. कुणाला चटणी भाकरी खाऊन जीवन जगायला आवडतं, कुणाला रोज डल्या मटण खाऊन जगायला आवडतं, कुणाला रोज पाची पकवान खाऊन जगायला आवडतं. जो तो आपलं जीवन ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जगतोय. कुणाला चड्डी आणि बरशलीवर कपडे घालून हिंडण्यात आनंद मिळतोय, कुणाला गावनावर मिळतोय, कुणाला साडी मिळतोय, कुणाला पॅन्ट शर्ट मिळतोय. तू कोण आवडी निवडी करणार त्यांच्या कपड्याच्या ह्याच्या त्याच्या? तू कशावर बसती हे आम्हाला माहितीये का कमेंट मध्ये? आता तू चड्डी घालून आपली ती बरशेल घालून कमेंट करती का फुल कपडे घालून करती हे आम्हाला दाखवती का तू? होय, आता आम्ही एक व्हिडिओ काढतोय म्हणून जगासमोर येतोय. तू का मी म्हणते कपडे काढूनच हे कमेंट करत बसली, ही आहे का माहिती कुणाला? कशाला सांगत असतीस बिनलाजे?